बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
महाराष्ट्र राज्य विमा सोसायटीच्या kolhapur विभागाला म्हणजे ई एस आय सीच्या kolhapur विभागाच्या हॉस्पिटल ऑफिसला आपण आज या ठिकाणी भेट दिली आणि आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीमध्ये सहा जिल्ह्यांमधल्या पंधरा डिस्पेन्सरींच्या माध्यमातून एक लाख नव्वद हजार I P I P याचा अर्थ जे लोक कामगार एकवीस हजारच्या आतलं उत्पन्न असणारे, इंडस्ट्रीमध्ये काम करणारे कामगार असतील, अशा सगळ्या लोकांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक रुपयापासून अगदी एक कोटी रुपयापर्यंतचे सगळे उपचार मोफत करण्याची एक अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीची राज्य कामगार विमा मंडळाची ही योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एका बाजूला इन हाऊस आपण डॉक्टरांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या आपल्या कामगारांना सेवा देतोय आणि त्या सेवेबरोबर रेफरल सर्व्हिसेससुद्धा मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये आपण देतोय. या सगळ्यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथून पुढंसुद्धा इथल्या ई एस आय सी ऑफिसच्या माध्यमातून सहा जिल्ह्यातल्या एक लाख नव्वद हजार कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांनासुद्धा ज्या काही आरोग्याच्या सुविधा असतील त्या अतिशय चांगल्या पद्धतीने देण्यासाठी आज आपण सूचना दिल्या. विशेषतः महात्मा फुले आरोग्यदायी योजना असेल किंवा राज्य शासनाची कुठली योजना असेल त्याच्यासाठी सुद्धा पाच लाखाचं पॅकेज आहे, परंतु इथं मात्र पाच लाख नाही पन्नास लाखपर्यंत जरी आपल्याला आजारासाठी पैसे लागत असतील तर ते सुद्धा आपण ई एस आय सीच्या सर्व लाभार्थ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आपण देतो. त्यामुळे एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना, लोकांनी याचा अधिकाधिक फायदा घ्यावा यासाठी आम्ही अवेअरनेस करतोय. यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आमची टीम खूप सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते आणि सर्व पात्र लाभार्थ्यांना, विशेषतः सर्व पात्र कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना एकही तक्रार त्यांच्याकडून येऊ नये यासाठी सुद्धा आज आमच्या सर्व अधिकाऱ्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत.